तर वडापाव म्हटलं की कुणाला आवडत नाही, सर्वांनाच हवा हवासा असा वडापाव आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत. आणि वडापावसोबतच आपण हिरव्या मिरचीची चटणी आणि चिंचेची चटणी या दोन्ही चटण्यासुद्धा बनविणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर प्लीज लाईक शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला हा वडापाव आणि सोबतच चटण्या कशा वाटल्या ते सुद्धा सांगा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपण बनवूया हिरव्या मिरचीची चटणी. त्याकरिता एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेत आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मी टाकत आहे, हे बघा थोड्याशा मिरच्या आहेत, 15-20 मिरच्या आहेत, ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि याची देठं वगैरे काढून घेतलेली आहेत. आपल्याला आता ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत तेलामध्ये थोड्या परतून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच यामध्ये मी टाकलेले आहे लसूण आणि अर्धा छोटी वाटी शेंगदाणे. आता आपल्याला हे सर्व छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, थोडं हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता हे जे बघा आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे तेलामध्ये थोडे परतून घेतले. त्यानंतर मिक्सरमध्ये टाकायचं. सोबतच मी टाकत आहे भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर छान अशी धुवून घेतली स्वच्छ. आणि कोथिंबीर कधीही चटणीसाठी वापरताना ना थोडी फ्रेश वापरायची, म्हणजे चटणीला खूप छान असा सुगंध येतो. त्यानंतर मी थोडा कढीपत्तासुद्धा धुवून घेतला, तो सुद्धा यामध्ये टाकत आहे आणि अर्धा छोटा चमच यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व साहित्य थोडंसं असं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं. हे बघा आपली चटणी इथे तयार झालेली आहे. आणि ही जी चटणी आहे ना, जर तुम्ही पाट्यावर वाटत असाल ना तर अजूनच टेस्टी वाटते, पण आता मिक्सरच्या जमान्यामध्ये आता पाटा कुणाकडे असत नाही जास्त सहसा, तर मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे मी ही चटणी. तर हे बघा हिरव्या मिरचीची चटणी इथे तयार झालेली आहे. ही चटणी आता आपण साईडला ठेवूया. आता बनवूया आपण चिंचेची चटणी. तर हे बघा चिंचेची चटणी करण्याकरता चिंच अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, कारण मार्केटमधून आणतो आपण तर थोडी माती वगैरे लागलेली असते. धुवून घेतल्यानंतर मी 10 मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजवली. गरम पाण्यामध्ये लवकर भिजते. तर आता ही गरम पाण्यामध्ये भिजलेली चिंच जी आहे ना एका अशा हे बघा चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही हा जो लगदा आहे ना चिंचेचा, थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये सुद्धा फिरवू शकता याच्या बिया वगैरे काढून. पण मी असंच चाळणीमध्ये याचा कोड काढून घेणार आहे. चम्मचनी ही छान भिजलेली आहे चिंच, त्यामुळे चम्मचनी असं थोडं स्मॅश केलं ना तर इझिली याचा जो संपूर्ण गाळ जो आहे ना चिंचेचा इझिली निघून जाईल. हे बघा चिंचेचा मी पूर्ण इथे कोड काढून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये टाकत आहे आणि सोबतच टाकत आहे अर्धा छोटी वाटी गूळ. आपला एक वाटी इथे चिंचेचा कोड आहे, त्या प्रमाणामध्ये मी अर्धा वाटी गूळ टाकलेला आहे, गुळाचं पावडर. अर्धा छोटा चम्मच यामध्ये मी जिरा पावडर टाकला, चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा छोटा चम्मच यामध्ये मी तिखट टाकत आहे. आणि यामध्ये मी टाकत आहे ठेचलेलं अद्रक.
आता हे सर्व साहित्य छान मिक्स करायचं आणि 5 मिनिटं उकडवून घ्यायचं. हे बघा, आपली मस्त अशी चिंचेची चटणी तयार झालेली आहे. या चिंचेच्या चटणीमध्ये तुम्ही खजूरसुद्धा टाकू शकता. आपण जेव्हा चिंचेचा कोळ जो आहे ना मिक्सरमध्ये वगैरे बारीक करतो तेव्हा सोबतच खजूरसुद्धा बारीक करायचं आणि खजूरसुद्धा टाकून तुम्ही चिंचेची चटणी तयार करू शकता. तर हे बघा, मस्त अशी आंबट गोड तिखट आपली चिंचेची चटणी तयार झालेली आहे. तर आता आपल्या दोन्ही चटण्या तयार झालेल्या आहेत, आपण साईडला ठेवूया. आणि आता आपण वडापाव करण्याकरिता वडा तयार करण्याकरिता आलूचं मिश्रण तयार करूया. तर मी आलू जे आहेत ना 2 किलो आलू बॉईल करून घेतलेले आहेत. आलू छान उकडलेले आहेत. आता एका कढईमध्ये मी तेल टाकलं, अद्रक लसूण टाकलं ठेचलेलं, त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे, जिरा टाकला, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि मी इथे 2 ते 3 कांदे टाकलेले आहेत. हा वडापाव मी वाढदिवसाच्या पार्टीकरिता तयार करत आहे. तर 2 किलोच्या प्रमाणामध्ये मी हे सर्व साहित्य टाकलेलं आहे. तर हे बघा, हे कांदे आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत ना तेलामध्ये छान अशा परतवून घेतलेल्या आहे. त्यानंतर आता इथे आपण बाकीचे बेसिक मसाले टाकूया. अर्धा छोटा चम्मच यामध्ये हळद टाकली, 2 चम्मच यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये तिखट टाकूया आपण 1 चम्मच, कारण आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. 1 छोटा चम्मच गरम मसाला, 1 छोटा चम्मच मी जिरा पावडर टाकलेला आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तर लहान मुलांच्या पार्टीकरता बाहेरचं साहित्य, बाहेरचं कोणतेही पदार्थ आणण्यापेक्षा घरच्या घरी वडापाव बनवलेलं किंवा कोणताही पदार्थ बनवलेलं बेस्ट असतं, म्हणून मी घरीच वडापाव तयार केलेला आहे. इथे हे बघा, 2 किलो आलू छान उकडवून घेतले, याचे छिलके वगैरे काढून घेतले आणि थोडे हाताने थोडं स्मॅश करून घेतलं. आता हे जे उकडलेले आलू आहेत ना या कढईमध्ये टाकायचं, थोडे थोडे टाकूया, छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आणि हा वडापाव न बनल्यानंतर इतका छान झाला, सर्व मुलांना वाढदिवसाला जे काही मुलं आले होते ना, माझ्या मुलीचा वाढदिवस होता, तर सर्वांना इतका आवडला की पूर्ण वडे संपून गेले. हे बघा, आपली भाजी इथे तयार झालेली आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकूया. आता 5 मिनटं हे जे मिश्रण आहे ना तर थंड होण्याकरता ठेवूया आपण. हे बघा, मस्त अशी स्मूथ आपली इथे आलूची भाजी तयार झालेली आहे. तर आलूची भाजी आपली थंड होत आहे तेव्हापर्यंत आपण एक वडे तयार करण्याकरता बेसनाचा घोळ तयार करून घेऊया. इथे मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ, अर्धा वाटी यामध्ये मी कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे, 1 वाटी बेसन टाकलं, हळद टाकला, जिरा टाकला, ओवा टाकला, 1-1 चम्मच टाकलं सर्व साहित्य. त्यानंतर मी यामध्ये टाकत आहे भरपूर अशी कोथिंबीर.
आणि पाणी टाकून याचा घट्ट घोल एक तयार करायचा. एकदम घट्टही नको आणि एकदम पातळही नको, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा एक घोल तयार करूया. तर हे बघा, एकदम मस्त असा रस्त्यावर जसा मिळतो ना, मुंबईच्या रस्त्यावर जसा मिळतो ना वडापाव, त्याप्रमाणेच एकदम मस्त छान असा टेस्टी वडापाव तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर हे बघा, आपला घोल इथे तयार झालेला आहे आणि आपली आलूची भाजीसुद्धा थंड झालेली आहे. आता आपण याचे जे आहे ना हाताला थोडं पाणी लावायचं आणि याचे छोटे छोटे गोले तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे सर्व गोळे आपण तयार करून घ्यायचे आहेत. वडापावचा वडा ज्या प्रमाणामध्ये असतो ना त्या प्रमाणामध्ये मीडियम साईजचा आलूचा गोळा तयार करायचा. हे बघा, सर्व गोळे मी इथे तयार करून घेतलेले आहेत. जवळपास मी 35 ते 40 इथे वडे तयार केलेले आहेत. आता कढईमध्ये हा वडा पूर्ण असा बुडेल इतपत तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. थोडी जाड बुडाचे पातेलं घ्यायचं आणि हा जो गोळा आहे आलूचा तो या बेसनाच्या घोलमध्ये डीप करायचा. हे बघा, एका वेळेस 2-3 टाकून द्यायचा आणि चम्मचनी अलगद उचलून असा तेलामध्ये तळून घ्यायचं. हे बघा, गॅसची फ्लेम हे वडे तळताना मी मीडियम ठेवलेली आहे. तर हे बघा, संपूर्ण वडे इथे तळून रेडी झालेले आहेत. हे बघा, किती मस्त छान असा कलर सुद्धा आलेला आहे. तर तुमच्याकडे लहान मुलं वगैरे असतील तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे वाढदिवसाच्या पार्टी करता वडापाव तयार करू शकता. हे बघा, मी इथे 3 पावचे पॉकेट आणलेले आहेत आणि चटण्या सुद्धा तयार आहे, वडे सुद्धा आपले तयार आहेत. तर आता आपण वडापाव तयार करूया. तर हे जे पाव आहे आपण थोडे वेगळे करून घेऊया. हे बघा, एका पॉकेटमध्ये 12 पाव येतात. तर हे आपण वेगवेगळे करून घेऊया. ॲक्च्युली हे जे वडापावचे पाव असतात ना ते थोडे गोल असतात आणि मोठे असतात, पण हे मी लहान मुलांच्या पार्टीकरता करत आहे, त्यामुळे मी छोटे पाव आणलेले आहेत. आता हे जे पाव आहेत ना मधून असे कट करून घ्यायचे. हे बघा, हे बघा, असे कट करून घेतले मी.
त्यानंतर एका तव्यावर थोडं बटर लावायचं आणि हे पाव थोडे असे हलकेसे शेकून घ्यायचे. त्यानंतर आता ही जी चटणी आहे ना हिरवी मिरचीची, ती आपण या पावला लावायची आहे आणि चिंचेची चटणीसुद्धा दुसऱ्या पावला लावूया आपण. हिरव्या मिरचीच्या चटणीमुळे काय होतं की एक तिखट फ्लेवर येतो वडापावला आणि चिंचेच्या चटणीमुळे खूप असा आंबट टँगी टेस्ट येते, त्यामुळे वडापाव खायला खूप मस्त वाटतो. हे बघा. त्यानंतर पुन्हा एकदा हा जो वडापाव आहे ना तव्यावर थोडंसं बटर लावून दोन्ही साईडने थोडं असं आपण गरम करून घ्यायचं, शालो फ्राय करून घ्यायचं. तर हे बघा आपले गरमागरम इथे वडापाव तयार झालेले आहेत. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आवडली असेल ना तर प्लीज लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी super food hacks by Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा. आणि हे बघा वाढदिवसाच्या पार्टीकरता मी तयार केलेले वडापाव तयार झालेले आहेत. तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील रेसिपीमध्ये. पुढील रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. तर चला मग आता हे बघा वडापाव खायला या गरमागरम. भेटूया पुढील रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत bye bye, take care, have a nice day. स्वस्थ राहा, हेल्दी राहा, हेल्दी फूड खात राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.